आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
ज्याच्या वैभव सोनं आहे, आपलं कुठं हरवलं हुजूर मुजूर फुजूर. आपलं दोन तीन ग्रॅमचे गळ्यात किंवा एक दोन ग्रॅमचं नाकात नसलं ना तर पंधरा बारा झटका मारते याच्या प्यायला. लग्नाला जर घालून गेली तर सगळं बाहेर काढून ठेवते. आणि लग्न साडेसातला लागा सही सांगाला आणि मोटरसायकलवर घरी यायचा टाइम पडा. आम्हाला बाहेर चांगलं बांधून ठेवते. आता थोई ना उघडा घेऊन दे ना एखाद्याला. माणसं बी दहा ग्रॅमची अंगठी असली ना इथं वाडा इथं वाडा, आणि रात्री कुठं धरलं तर हळूच काढा. सोन्याची लंका होती, हरली कुठं आपली लंका सोन्याची होती, राहायला घर नाका कोणातलं हुजूर मुजूर फुजूर तर माहित नव्हतं त्याला, एवढा मोठा होता. त्याचे भाऊ बी तसेच होते, बहिणी तशीच होती. त्याची त्रिजटा नावाची बहीण, तिला एका टायमाला अडीच क्विंटल कुकू लागत होतं कपाळाला लावायला. अडीच क्विंटल कुकू, कपाळ हे का कपाळ का कपाळ आहे, टिकलीच नाही होऊ शकत तिची एवढी मोठी कवडी टिकली कोण कोणती कंपनी काढली. आता नाजूक नाजूक मध्ये आम्ही आजूक हे.
वैकुंठवासी ह भ प श्री दादाराव तुळशीराम पाटील गवारे यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त अखंड हरिनाम सप्ताह तथा श्रीमद भगवत कथा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. प्रमुख उपस्थिती महाराष्ट्रातील सर्व संत महंत, कथाकार, कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक व सर्व क्षेत्रातील गुणीजन मंडळी. आयोजक ह भ प श्री सुनील दादाराव महाराज गवारे पाटील, समस्त गवारे पाटील परिवार, राजीव गांधीनगर, संतोषी माता मंदिर, मुकुंदवाडी, संभाजीनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
अरे वानप्रस्थ आश्रमामध्ये बावन्न पन्नास पंचावन्नला साठला गेलेल्या माणसानं काय नाही खुशाल, पण लग्न तर असलं गेलाच लय पोक. मी जातो लग्नाला, काऊन मला अर्ध तिकीट आहे, मी जातो लग्नाला मला अर्ध तिकीट आहे. गर्दीत घुसत आणि एसटीत पडतो, खूप यात मोडत आणि दीड एकर खातो. किती म्हातारे पळत आहे, पळता पळता पडते, खुब्यात पडते, तीन तीन वर्ष घरात पडत. दवाखाना करून करून ही वागची बाकी माणसं माणसं बेजार होते महाराज. म्हाताऱ्याला लय हिडा वाटत, शासन बी त्याच्याच लायकीच आहे म्हणून त्यांनी पासष्ट केली. आता काही खोटं केलं त्याला नाही म्हणत ते काही, त्याला काय गरज आहे नीतीची. वानप्रस्थामध्ये उत्तर भारतामध्ये आम्ही फिरणारी मंडळी आमच्या महाराज उत्तर भारतात बऱ्याच बऱ्या गेली. उत्तर भारतामध्ये एका एका आश्रमामध्ये शंभर शंभर संन्याशी महाराज. हे सगळे डायरेक्ट ब्रह्मचार्यातून संन्यास नाही यांचा, हे ग्रस्ती आश्रमातून सुद्धा तिकडे गेली, इकडे सगळं सोयी लागलं, आता काय ह्याला राहायचं, तिथं गेली आणि तिथं गेल्यानंतर बारा तेरा वर्ष राहतात. कुंभमेळा आला मध्ये संन्यास दीक्षा घेतात, आश्रमामध्ये गौशाळा, आश्रमातल्या ज्या सेवा असतात त्या करतात, तिथंच खातात आणि तिथंच मारतात.
म्हणून तिकडे संन्याशी जादा आहे. आपल्याकडचे म्हातारे घरच सोडित नाही, मंदिरात दर्शनाला रोज जाते, पण देवळात बसल्यानंतर नामस्मरण करीत नाही. कोणाची गाडी चालली रे? खालच्या गल्लीतले घरे एकत्र घरे, म्हणलं वायलू काढून देतो खरे, तिथं तरी हरिपाठ करणार होता. म्हणून वानप्रस्थाला नीतीची गरज आहे, नात्याची गरज नाही. तिसऱ्या चौथ्या टप्प्यामध्ये संन्यासी, संन्याशाला नीतीची गरज आहे, नात्याची गरज नाही. ज्ञानोबाराय लिहितात, माझी मी माझी आठवण जयाचे विसरले अंतकरण, पारता तोच संन्यासी जाण निरंतर. त्याला मी कोण हे विसरलं पाहिजे, माझं कोण हे, त्याला फक्त नीतीची गरज आहे. पण संन्याशाला जादा नाती ढल ढल. संन्याशाचा दशक्रियाविधी केला जातो त्याच्या हातानं, पिंडदान केलं जातं तेव्हा दीक्षा आहे. त्याला राहिली नातं कर, त्यानं त्याचं पिंडदान केलं, काही शिल्लक. वानप्रस्थाला सुद्धा स्वतःचं पिंडदान करता येतं. ब्रह्मचारी जीवनात त्याला जर संन्यास घ्यायचा असला तर शेवटचा टप्पा आहे घेता येतो. पण ग्रस्ती आश्रमाचं पिंडदान स्वतःचे स्वतःला करता येतं का? त्याला कोण लागत? पाणी पाजणारा. ढल ढल. का ग्रस्ती आश्रमाला हा नियम लागू केला शास्त्राने? कारण ग्रस्ती आश्रमाची जबाबदारी सगळ्यात मोठी आहे. ग्रस्ती आश्रमाला नीतीची गरज आहे आणि नात्याची गरज आहे. ज्या ग्रस्ती आश्रमाकडे नीती नाही, ज्या ग्रस्ती आश्रमाकडे नाती नाही, ते ग्रस्ती आश्रम सुद्धा धन्य नाही. ज्या ग्रस्ती आश्रमात नीती नाही, ज्या ग्रस्ती आश्रमात नातं नाही, ते ग्रस्ती आश्रम सुद्धा धन्य नाही. तुम्ही मला सांगा पुरावा, हे कितीतरी पुरावा आहे का? ज्याची लंका सोन्याची आहे, ज्याची शुद्ध कांचनाची सप्त, ज्याची लंका सोन्याची आहे, ज्याला ऐंशी हजार बायका आहे, त्या बी देखणे आहे. एक डोळा हाकलं किधर बी देखना, बांग्या नाहीये. नाव तर सुलोचना पाहते मुंबई पुन्हा हर बांगी. त्याचा एक भाऊ कुंभकर्ण, तो समुद्रातून चालला तर त्याच्या बेंबील पाणी लागत होत. त्याला युद्धाच्या टायमाला उठवायचा प्रसंगाला ढोल वाजवले, ताशा वाजवली, शिंगड वाजवली, नाना प्रकारचे वाद्य वाजवले, तरी कुंभ्या उठला नाही. शेवटी त्याच्या भावांना राग आला, तसा नाही उठत, हत्ती सोडा म्हण त्याच्या अंगावर, तुडून उठल. हत्ती सोडले, तुडायला लागले हत्ती, त्याच्या बेंबीच्या खड्ड्यात तीन हत्ती पडली, सोनकिडे नाही. एवढा मोठा ग्रस्ती आश्रम आहे, पण काय नाही पाळलं नीती. आणि ऐंशी हजार बायका होत्या तरी सीतेकडे गेला. काय फेल गेली तिची नाती, फल फेल गेली ना. अरे आई सीता म्हणजे जगन माता आहे. बर, त्याला ती ती हुशारी केली बरं का, अशी लई हुशार राहते म्हणा. त्यांना त्या नीती फेल गेली होती ना त्याची. एवढ्या बाया असून बी त्याला शेतीची इच्छा वाटली ना, ते तिथे गेलो त्याला साधूचा वेश घेतला. आता साधूची नीती आणि नाती सांगतो तुम्हाला. साधूचा वेश घेतल्यानंतर भीक मागणे त्याची काय आहे? नीती आहे महाराज. साधून भीक मागून खाल्लं पाहिजे. मग ते भीक मागायला गेला, नीती पाळली की नाही?
आता सांगा, सीतेकडे गेलो त्यांना नातं काय लावायची गरज होती? पण त्याला माहित होतं ही लक्ष्मण रेषा ती नातं लावल्याशिवाय ओलांडू शकत, कारण आई हा शब्दातच अशी ताकद आहे. तुका म्हणे बाळ माता चुकलिया न पावता, ऐशी कळवळ्याचे दाते तरी लाभावे तरी लाभावे ऐशी कळवळ्याची जाते. मला वाटलं डबल म्हणतो, चला आयसी कळवळ्याची जाते. अरे आई हा शब्दच असा आहे. आई शब्दात जे महाभारत ज्या लोकांनी वाचलं महाराज, आई शब्दाची व्याख्या महाभारतात आलेली. आई यशोर विद्या तपोर्बला. आई म्हणल्यानंतर यश तप बल. पण आता आईलाच मोठ्यापणा आहे. मला मम्मी म्हणत जा, उलट पोरग मम्मी म्हणलं तू आला ठेवून द्यायचा, मला आई म्हण म्हणजे तुला आशीर्वाद लागत. पण आपल्यालाच हौशी. आता महाराजाचे पोरच मम्मी म्हणते तर दुसऱ्याची काय म्हणते ते कोणाला सांगावं, हे मोठं अवघड झालेलं आहे कीर्तन, आणि कसे सांगावं हे बी कळणार. चला माझा मुद्दा लांब जाईल. म्हणून आई या शब्दामध्ये यश तप आणि बल तीन गुण आहे. म्हणून आई हा शब्द आहे. ज्यावेळेस महाभारतामध्ये गोष्ट येते त्या टायमाला भगवान समजून सांगतात सुभद्रेला, सुभद्रे अगं तू तुझ्या घरातल्या कुटुंबातली व्यक्ती बघ, भीम काय, अर्जुन काय, नकुल काय, सहदेव काय, अरे एवढी बेलाढ्य माणसं तुझ्या असताना, अरे जगाचा चालक मालक कृष्ण तुझा भाऊ आहे तरी तू रडती. तिने सांगितले भीम नकुल सहदेव यांची कोणाची रडत नाही, कृष्णा तुझी बहीण रडत नाही, मी अभिमन्यूची आई रडते. आई काय शब्द आहे, आई शब्दाच इतका बेकार आहे महाराज. पण आई म्हणलं तर ना, आई आई म्हणलं तर ना, माझा मुद्दा लांब जाईल. रावणाने गांभीर्य ओळखलं आणि तिथं भीक मागायला गेलं तर लक्ष्मण रेषे त्याला माहित होतं मी वलंडलं तर जळून जाईल, पण ती आली का आली तर जळत, म्हणून त्याने तिथं नातं लावलं. भीक मागणं ही नीती आहे आणि नातं लावणं त्याची भीक मागितली नात नीती, पण नातं लावलं नीतीमध्ये, त्या भिकेमध्ये काय लावलं, ओम भिक्षांदेही मा, हे आई मला काय काहीतरी वाढ. मग वाढायला आली आई म्हणून आणि भीक मागत होती. मग भिकाऱ्याने भीक घ्या का वाढणारीच घेऊन जा. झोपेत एक तुम्ही आता हानी जा एकामेकाला. या बॉम्बल्या भिकाऱ्याचं चुकलं, वाढणारीच घेऊन गेली. बरं आई म्हणून नेली का बाई म्हणून नेली? हा सांगा. भगवान कैलासात होते, डोळे लाल जरद झाले आणि मांडीवर तीन बाऱ्या बुक्के मारले. पार्वतीने विचारलं, प्रभू आज प्रतिष्ठा दिसतात, मांडीवर बुक्के मारले. माणसाला राग आला ना तर माणूस दात होत खाईल, लईच राग आला तर चिमटे घेईल, लईच दात होत खाईल, कोणी हातावर बुक्के मारेल, काही हाताला डसन राहते, काही सवय.
हे बुक्क्या मारल्यावर आई साहेबांनी विचारलं भानगड काय? ते म्हणले सत्य नाश होईल रावणाचा. ते म्हणले तुमचा मानसपुत्र आहे, मान म्हणून एका शरीराच्या मा-, मानेचं त्यांनी तंबुरा करून भजन केलंय, तुमचा मानसपुत्र एवढा मोठा भक्त आहे तरी तो कसा नाश होईल? ते म्हणले त्याची नीती फेल गेली आणि नाती फेल गेली. ज्याची नीती फेल गेली सांगा ते कबड्डी नीती फेल, नाती फेल, रावण फेल. काही काही घ्या रामायणातलं पात्र, काही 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 काहीचा राम मुलगा नाही का? कारण माणसाला किती करता येतं म्हणून ती त्याची आई लागत नव्हती का? मग काही काही आई होती. मग रामाच्या बाबतीत तिनं नीती पाहिली का नाती? नाती बी नाही पाहिली. नाती जर पाहिली असती तर अशी कोणतीच आई नाही मोठ्या मुलाला का काढून देणार, ती बी राज्याच्या बाहेर. अशी आई जन्माला यायची अजून. आणि जी येत असती ती आई नसती. जे पोरं फेकून ते मी त्या नाळवंडीला गेलो होतो, पिंपळवंडी नाळवंडी पाथर्डी तालुक्याजवळ, म्हणजे महाराज मंडळी माहिती आहे. मी जाताना पाहिलं तर एका गवतात मध्ये पोरगं पडेल होतं बारकं. ते पाहिलं म्हणलं आपण हात लावला तर पोलीस लोक तू काय आला इथं? म्हणलं आपलं कीर्तन महत्वाचं आहे. मी तिथं गावात झालं असं एक पोरगं रडत आहे. मग ते काय झालं मला बाकीचं माहित नाही. त्याला मी आई म्हणत नाही, त्याला तुम्ही म्हणत नाही, मी बी म्हणत, इथलं कोणीच म्हणत नाही. ह्या मंडपातलं जे म्हणते ते लई आहे लायक नाही लायक म्हणून तुम्ही म्हणा, मी काय म्हणून न लावा. एखाद्या गाडीचं मेकॅनिकला कळलं नाही आणि एखाद्याला कळलं तर तो लायक आहे, ज्याला कळलं नाही तो ते काय शिवी आहे का? हे त्याचा गुणधर्म आहे. समजा पखवाज वाजवण्यामध्ये हे निष्णात आहे म्हणून हे पखवाजात लायक आहे. ज्याला पखवाजाचं कळत नाही तो नाव ठेवतो तो. मग तुम्ही म्हणा जा ना का नका बघू. आता काही काही ना नातं फेल गेलं, जाऊ दे मुलगा पाठवला वनवासात, पण नवरा सांगत होता ना पतिव्रता नेने अनेकाची सर्व भावे पती पतीची या मता अनुसरुणी. ज्ञानोबाराय सांगते, गंगाराम नाही. पण आईची व्याख्या करताना पत्नीची व्याख्या करताना ज्ञानोबाराय म्हणतात तिना नीती पाहिली का? नवरा सांगतो म्हणजे ऐकायला पाहिजे होतं, वाईट सांगत होता का तसे? अरे ज्ञान मुलासाठी प्राण सोडला तरी काही काही नाही ऐकलं. काही काही कोण नीती फेले, काही कोण नाती फेले, तर काही काहीच जीवन सुद्धा फेले. महाराज सांगा, कौशल्या सुमित्रा आजही नाव आहे रामायणातले. तुमच्या कुठं ऐकण्यात आहे का एखाद्या बाईचं काही काही नाव आहे? मला तिला बक्षीस द्यायचंय. काही काही आहे पण काही काही नाही.
का काही काही संपली, नीती संपली, नाती संपली. म्हणून ग्रस्ती आश्रमाला नीती नातीची गरज आहे. महाभारत डोळ्यासमोर आणा. युद्धाचे निश्चित वेळ ठरली, युद्ध ठरलं आणि दुर्योधनाच्या लक्षात आलं या बाजूची लोक जरा, म्हणून ते प्रश्न विचारायला गेलं धर्मराजासमोर सकाळी सकाळी, दादा मी आलो. ते म्हणले चांगलं झालं तू आला, काय म्हणणं आहे? ते म्हणले काय नाही, तू या कुटुंबातला मोठा भाऊ आहे आणि मोठ्या भावाने खरं बोलायचं. ते म्हणले सांगतो काय म्हणणं आहे. ते म्हणले मला वज्रदेही व्हायचं. ते म्हणले ठीक आहे, तुला वज्रदेह व्हायचंय ना, जाय तुझ्या आईकडं. आईकडं काहून पाठीलं? नवऱ्याला दिसत नाही म्हणून तिने पट्टी बांधून घेतली, तरी ती अफगाणिस्तानची होती. आता आपल्या इकडचे काय माहिती, तिथंच शाप आहे महाराज, मी नाही बोलत कारण हे चालू आहे ना. कशा आईकड पाठवलं, तू तिकडे गेला, मला बाकीचं सांगत नाही. तो वज्रदेही झाल्यानंतर मारणार कोणाला होता? धर्मराजाच्या म्हणजे पाची पांडवालाच मारणार होता ना. म्हणून अंगरक्षणे धर्मराजाला विचारलं, राजा धर्म तुम्ही त्याला वज्रदेही म्हणून सांगितलंय, पण त्याने जर वज्रदेही झाला तर मारणार कोणाला? ते म्हणे आम्हाला. मग तुम्हाला मारणार असताना तरी काऊन सांगितलं? ते म्हणले या कुटुंबातला मी मोठा भाऊ आहे आणि मोठा भाऊ खोटं बोलत नाही, ही माझी नीती आहे. आणि जरी आम्ही एवढं करून मेलो तर आमची काय प्रॉपर्टी कोणाला राहणार आहे? ते आमचे कोण आहे? नातच आहे ना. तरी काही बाय म्हणते होईल कुत्र्या मांजराला होऊन देऊ राहिले. एखाद्या कुटुंबात संतती नसो त्यांना लयच पुळका कुत्र्या मांजराला, मग तो कुत्र्या मांजराला भाऊ एखाद्या संस्थेला दान दे ना, आयुष्यभर नाव तरी निघन ना. नंतर मग एखाद्या भाऊ दत्तक पत्र आदलं किती कमी विधान आहे भारतामध्ये. नीती नाती सांभाळली तर देवाला द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी. घ्या, कैकईचा राणा नाही, रावणाचा राणा नाही, दुर्योधनाचा आणा नाही, पांडवाचा राणा. का नीती आहे. आणि ज्या कुटुंबात नीती आहे त्या तुकोबाराय म्हणतात धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी. म्हणून ज्यांच्या निमित्त हे कार्यक्रम आहे महाराज, तो धन्य संसार केलाय त्यांनी. करतानाच प्रेत पाळलंय. जोडून या धना उत्तम जोडून या धन. मी पाहिलं महाराज, तीन वाजता उठत होते दूध काढणं, रेल्वेच्या पट्ट्याकडे म्हशी साधारण नेणं, आणि एवढं करून बी अशी पोर जन्माला संस्कारित करणं सोपं आहे का? काही माणसं कामाकडे लक्ष देते, पोराकडे लक्ष देत नाही. मग पोरग बापाला संग प्यायची का? हे सोपं नाही महाराज. ज्या कुटुंबामध्ये नीती आणि नाती ना तिथंच देव जन्माला येतो. पवित्र ते कुळ पावन तो देश, आणि तिथंच तयाचा हरिका वाटे
कन्या पुत्र
बाकीच्या ठिकाणी जन्माला येतं असं नाही, घेतात. पण असे सात्विक जन्माला धन्य ते संसारी लागतात, नीती नाती जोपासावी लागतात, कष्टाने करता प्रपंचही वाढावा लागतो. मला एक ग्रामीण मध्ये मी एक विनोद सांगत असतो, बबनचा कापूस ती आणि तुकारामाच्या शेंगा वरबडी, आणि मी तरी काय बाय एकच झाड वरबड, मग आणखी सगळ्या त्याकडे तू काट्यान भुसकट, तू काय तुरीच्या शेंगा कोकरिया चोट्टी जे असन ते मी काय काही <laughs> कळलं पाहिजे का नाही? कळलं पाहिजे ना. एकाला विचारलं जेलरने, का रे सहा वर्ष झाली मी तुला पाहतो, तुला भेटायला कोणी येत नाही. त्यांनी येणारच नाही, आपले सगळे इथेच येऊन कळलं पाहिजे सज्जन माय बाबा. म्हणून संसाराच्याच वाट्याला आलेली नीती नाती, आणि नीती नात्यानं हा कार्यक्रम आहे. आज जो महाराजांनी एवढा खर्च केलाय ना, त्याला कारण फक्त नीती आणि नाती आहे महाराज. आपल्या वडिलाची आपण त्यांची कोण आहोत? पुत्र आहोत. आणि आपलं कर्तव्य आहे नीती पाळायची, नाती पाळायची. असतानाही आई वडिलाला जीवन जीव लावायचा, आणि गेल्यानंतर सुद्धा सुंदर असा त्यांच्या नावाने कार्यक्रम करायचा. विठ्ठल.
म्हणून इतकं सोपं नाही महाराज, गृहस्थाश्रम एवढं सोपं नका समजू तुम्ही. गृहस्थाश्रम हा सगळ्यात अवघड आश्रम आहे. यदा कदाचित इतर ठिकाणी संसार पाळता येईल, पण गृहस्थाश्रमामध्ये पाळणं इतकं सोपं नाहीये, इतकं सोपं नाहीये. पण गृहस्थाश्रमावर सगळी जबाबदारी आहे, ब्रह्मचारीची जबाबदारी आहे, वानप्रस्थाची आहे, संन्यासाची, या सगळ्याला जगवायचं आणि यांना जगत असताना प्रपंचाला सुद्धा जगवायचं, ही जबाबदारी गृहस्थाश्रम आहे. आणि ती जबाबदारी सांभाळून कामामध्ये काम तर धन्य ते, मग येथे उपकारासाठी आले घर द्यावे खंडे. म्हणून घात, आघात, प्रघात, आत्मघात, ऋण, वैर आणि हत्या अशा आठ प्रकारचं मरण आहे. या मृत्यूलोकात आल्यानंतर मुळातच मृत्यूलोक आहे आणि मृत्यूलोकामध्ये केव्हा कोणाला कधी मरावं लागेल हे सांगता येत नाही. आपण फक्त ठरवून घेतलंय कोरोनाना गेला, ऍक्सिडेंटना गेला, काही नाही. निमित्ताचा धनी केला असे माझे माझे म्हणून हे निमित्त. आता निमित्त काय याच्याही करता एक दृष्टांत आलेला आहे, सहज सांगतो. हे निमित्त आहे. सगळ्यांनी खाते वाटून घेतली सृष्टी निर्माण झाल्यानंतर. मूळ ब्रह्म, ब्रह्मातून तीन निर्माण झाले, ब्रह्मदेव, भगवान विष्णू आणि भगवान शिव. यांनी आपापल्या कार्यामध्ये पुन्हा इंद्र ही मुख्य देवता करून टाकली, आपापले खाते वाटून घेतले. आणि मारण जारण मारण म्हणजे मारणं, ही सृष्टी संपली पाहिजे ना, नवीन निर्माण झाली पाहिजे, हे खातं घेतलं भगवान शंकराने. त्याच्यात बी त्यांनी पुन्हा खात्याचा विस्तार केला. त्या विस्तारामध्ये यम नावाची दरबार केले, कर्म झाले ते कर्म भोगण्याकरता आणि त्याला दंड देण्याकरता यम नावाची देवता तयार केली. मग यमाने काय करायचं, ज्याचा आयुष्य संपलं, ज्याची वेळ आली त्यांनी काळ घ्या, काळान त्याला आणि नेल्यानंतर बाकीच्या घरच्यान कोणाला शिव्या द्यायच्या. मग यमाला, यम म्हणा तर मी काहीच करीत नाही, त्याचं आयुष्य संपलं मी घेऊन जातो, त्याची वेळ आली मी घेऊन चाललो, म्हणून काळ आला. मी नेतो तरी हे लोक मला शिव्या देते, म्हणून त्याने भगवान शिवाकडे ते ठेवून दिले फाशी, हात जोडले, मला दुसरं काम सांगा, हे घेऊन जाणं ना आणणं इतकं सोपं. ते म्हणले तू कोणतं करतो? ते म्हणले मी कोणतंच करत नाही, पण हे करीत. ते म्हणले जा इथून पुढे मी निमित्त करीत जाईल, तो शिव यायचं नाही. म्हणून त्याच्यावर शिव येत नाही तो. आता निमित्त केलं काही नाही महाराज, असं सहा वाजे लोक बोलले, एकच ढाळ झाला, म्हणलं झालं. हे निमित्त आहे. महाराजांचे वडील आजाराने गेले, आजी गेली, हा एक निमित्त आहे. आमचे बंधुराज ट्रॅक्टर मधून पडण्याचं निमित्त झालं गेले, आमची आई घरात पडून गेली, आमचे वडील अटॅकनं गेले, हे निमित्त आहे. मी कशाने जाईन कोणी सांगत का म्हणजे मला उद्यापासून चांगलं वागायचं, मी बी कशाने जाईन माही मला बी माहित नाही म्हणून जाईन एवढंच माहिती आहे.
पण आपण त्यांच्या अंशी जन्माला आलोय, आपल्या वडिलांनी केल्याची जाण आणि त्याच्यातून उत्तीर्ण होण्याकरता कर्मकांडामध्ये नीती नाती जोपासल्यानंतर पिंडदानाचा प्रकार येतोय. आता ही मंडळी भागवत सांगते महाराज, कितीतरी सांगते, पण ते काय करते, सगळं भागवत सांगत लोक बसत नाही आणि नाही सांगत यांना कळत बी नाही. आपलं जे येतं तेवढं सांगायचं निघून जायचं. काय विचार करायचा? कोणी तुम्हाला चांगला प्रश्न विचारेल का? मला मी बाव म्हणजे वयाच्या सोळाव्या वर्षी मी कीर्तनकार, मॅट्रिकला मी एक होतो त्या दिवशी कीर्तन केलं होतं, कारण मी मॅट्रिकला नापास झालो म्हणून केलं, पर्याय नव्हता ना. तर आता मी बावन्न चालू आहे मला, मी सोळा ते बावन्न, माझ्या बावन्न वर्षात मी सोळा वर्षे कट करा म्हणजे किती वर्ष मी कीर्तन करतो. मला आजूक नाही चांग कोणा विचारला बा चांगला प्रश्न, महाराज आम्हाला एखादा हरिपाठातलं प्रमाण सांगा ह्या लोकांच्या व्यतिरिक्त. टाळकरी तरी विचारतो जय हरिपाठ. अरे वा, आमचे चाहते बाबा सगळ्यात जुने मुकुंदवाडीमध्ये आले, त्यांची आठवण यायची. आणि मला काही मुकुंदवाडी लांब नाही, मी बहीण दिलेली, मी बी इथला मी औनाची. सोळा मुली महाराज आमच्या मुकुंदवाडीमध्ये, एवढ्या गावातल्या सोळा. काका पाटील तरमळे होते, त्यांनी सोळा प्रत्येक जातीची मुलगी बोकुड जळगावची इथं आहे. फक्त ते गाव ठाण्यात आहे, आता हे गाव वाढल्यामुळे पण मुकुंदवाडीच्या नावानं आहे. त्याचा मुद्दा लांब जाईल, ज्या मुद्द्याचं मला घेणं आहे ते मुद्दा लांब जाईल मला. म्हणून नीती नाती मी सांगत होतो. जीवनामध्ये गृहस्थाश्रमाची नीती नाती आणि आपण त्यांचे पूर्वज पूर्वजांचा विचार करण्याकरता त्याला पिंडदान हा प्रकार मी बोलून गेलो. मग आपल्याला हे करायचं का, कशा करता एवढा खर्च करायचा? भागवतामध्ये धुंदुलीकराचं चरित्र आलंय, त्याच्या भावाने त्याच्या उद्धारासाठी भागवत केलंय, पण हे करायचं का, याला कोणी आधी याच्या केलं का, याचा विचार आपल्याला करावा लागेल काही अंशामध्ये. हे करायचं का हा मुद्दा आहे, कारण तीन दोष आहे, हस्ती दोष आहे, जन्मदोष आहे आणि रक्तदोष आहे. हस्ती दोष लागतो कशानं, जन्मदोष लागतो कशानं आणि रक्तदोष लागतो कशानं. त्याला पुराणाचा आधार काय, आई विचार करावी लागेल तेव्हा जन्म आलो त्याचे. हस्ती दोष म्हणजे काय? हस्ती दोष म्हणजे मांसदान देणं. शास्त्रामध्ये सगळ्या दानाचा विचार आलेला आहे, पण मांसदान दान करून नाही देता येत. ज्याला वैयक्तिक खाता येतं पण त्याला दान देऊन नाही. या बा आमच्या घरी घेऊन येऊ आणि घेऊन येऊ दोन्ही बी कळत तुम्हाला, घेऊन बी येऊ काळ्या पिशीत आणि घेऊन बी येऊ.
थांबलं पाहुणं माझ्याकडे काय पाहता. आमंत्रण देऊन करून घालायचं नाही. त्याचं जुनं नाव आहे गुती. किती जुने माणसं नाही किती गुती, त्याचं जुनं नाव आगुती. आता त्याला आपण आपण सगळेच नाव बदलले हो. जुन्या काळामध्ये मुलीला लग्नामध्ये दिल्या जात होतं गंगा पात्र, त्याचा अपभ्रम झाला घंगळ. आता घंगळ गेलं, त्याच्या जावर आला अमंगळ बादली, ती बादली गेली आता बकेट. अरे बकेट, त्या गंगा पात्राचं नाव होतं. येडा जरी असला तर सकाळी सकाळी गंगा वाचे म्हणता गंगा, मग ते आंघोळीला बसल्यावर ते म्हणा नाही गंगा पात्रात पाणी टाक गार आहे, हे गंगा पात्रात पाणी टाक गरम आहे. त्याच्या तोंडात गंगाचं नाव ये, गंगारामचं नाही. किती संस्कृती चांगली होती. काय नाव होतं त्याला जुनं? गंगा पात्र. तसं याला काय नाव होतं? असंच आहे ना आपलं, जे घे म्हणलं ते घेत नाही, जे नको म्हणलं ते घेते. एक पक्षी त्याला रात्रीत दिसत, त्याला दिवसा दिसतच नाही. त्याच्या कपाळाला लाल राहत आणि ते रात्री भुकत, त्याचं नाव रात्री घ्यायचं नसतं. कोणतं? मी घ्यायचं नाही म्हणलो का नाही? हाय का नाही? असं जगन भाऊ. हो हो, कीर्तनात घेतल्यावर पाप लागत नाही म्हणा. घुबड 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 काही होत नाही. अशा किती का घुबडी. एक सकाळी असतं, त्याचं लाल किंवा काळं तोंड असतं, ते या झाडाहून त्या झाडावर उड्या मारतं. त्याला दात जर इचकले तर माणूस घाबरतो. त्याचं नाव सकाळी घ्यायचं नसतं. आता घ्या ना माकड, पण एक माकड हे त्याचं नाव कवा घ्या पुण्य, कारण त्यांनी ती नाती पाळली. दास्यत्व निकट हनुमंते पै केले म्हणून
केले रामचरण.
म्हणून चला माझा मुद्दा लांब जाईल. म्हणून हस्ती दोष आहे. हस्ती दोष लागतो कशाने याचं कारण सांगितलं मी, दान द्यायचं नाही, खायला हरकत, दुकानात त्याच्यासाठीच उघडल्या, पण देवाच्या नावानं नाही. कुर्बानी कुर्बानी म्हणी. आमच्या गावाचं नाव त्याच्यामुळेच तर पडलं बाबा. तुम्ही म्हणा जाऊन मला गोपाळ जळगाव म्हणा जा ना.
आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.